नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. मुख्य संपादक अमीन खान यांची रिपोर्ट. माजी नगरसेवक राहुल प्रकाशचंद गोठी यांना बेदम मारहाण, जीवेना मारायचा उद्देश, भाजपाचा प्रचार का केला? माजी नगरसेवकावर प्राणघातक हल्ला. नांदुरा सहा महिन्यांपूर्वी पडलेल्या महाराष्ट्र पार विधानसभेच्या निवडणुकीत मलकापूर विधानसभा मतदारसंघात येणाऱ्या नांदुरा शहरात भारतीय जनता पक्षाचा प्रचार केल्याचा राग मनात ठेवून येथील माजी नगरसेवक तथा सामाजिक कार्यकर्ते राहुल गोठी यांच्यावर चौघांनी प्राणघातक हल्ला करीत लोखंडी रॉड, बांबूच्या काठीने जबर मारहाण करीत गळ्यातील सोन्याची चैन, अंगठी, मोबाईल व रोख रक्कम असा एकूण एक लाख बेचाळीस हजार रुपयांचा मुद्देमाल जबरीने काढून घेतल्याची घटना दिनांक एकोणतीस एप्रिल दोन हजार पंचवीसच्या रात्री अकरा ते अकरा तीस मिनिट वाजे दरम्यान घडली. गंभीर अवस्थेत राहुल गोठी यांना तातडीने प्रथम नांदुरा प्राथमिक आरोग्य केंद्रात व तेथून खामगाव येथे खाजगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. या प्रकरणी नांदुरा पोलिसांनी तीन आरोपींना अटक केली असून एक आरोपी मात्र पसार झाला. अटक केलेल्या आरोपींना न्यायालयाने तीन दिवसांची पोलीस कोठडी सुनावली. या घटनेमुळे शहरात एकच खळबळ उडाली आहे. याबाबत प्राप्त माहितीनुसार नांदुरा नगर परिषदेचे माजी नगरसेवक तथा सामाजिक कार्यकर्ते राहुल प्रकाशचंद गोठी, वय त्रेचाळीस वर्षे, रा. भगवान महावीर मार्ग, नांदुरा यांनी नांदुरा पोलिसांना रुग्णालयात उपचारादरम्यान दिलेल्या लेखी जबाबात म्हटले आहे की ते एकोणतीस एप्रिलच्या रात्री अकरा वाजेदरम्यान दुकानाचा हिशोब करून दुकान बंद करीत दुचाकी क्र एम एच अठ्ठावीस बी एम सहा पाच अठ्ठेचाळीस घरी जात असताना उस्मानी चौकातील पानपोईच्या समोर आर आर पेंट्सच्या बाजूला आरोपी निलेश विश्वनाथ इंगळे, अजय संजय तायडे, आकाश प्रल्हाद इंगळे, निलेश अनंता वायचोळ व इतर चार ते पाच जणांनी रस्त्यात अडवून जीवे मारण्याच्या उद्देशाने त्यांच्या हातातील लोखंडी रॉड व बांबूच्या काठीने माझ्यावर प्राणघातक हल्ला केला. कारण की मी दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाचे काम केले म्हणून त्याचा राग मनात ठेवून मला जीवे मारण्याच्या उद्देशाने गंभीर मारहाण करण्यात आली. या मारहाणी दरम्यान माझ्या अंगावरील वीस ग्रॅमची सोन्याची साखळी किंमत ऐंशी हजार रुपये, दहा ग्रॅमची सोन्याची अंगठी चाळीस हजार रुपये, रोख बारा हजार रुपये, मोबाईल किमती दहा हजार असा एकूण एक लाख बेचाळीस हजार रुपयांचा मुद्देमाल बळजबरीने काढून घेतला. आरोपींकडे गुप्ती व चाकूसारखी धारदार शस्त्र सुद्धा असल्याचे मी पाहिले. वरील आरोपी मला छातीवर, पोटावर, डोक्यावर.
हातावर गंभीर मारहाण करीत असताना माझा चुलत भाऊ प्रवीण सुरेशचंद गोठी तसेच गावातील मोहम्मद उमेर हे घटनास्थळी येऊन त्यांनी आरोपींच्या तावडीतून मला सोडवले, अन्यथा मला आरोपींनी जीवानिशी मारून टाकले असते. याप्रकरणी नांदुरा पोलिसांनी आरोपी निलेश विश्वनाथ इंगळे, अजय संजय तायडे, आकाश प्रल्हाद इंगळे, निलेश अनंता वायचोळ व इतर चार ते पाच इसमांविरुद्ध भारतीय न्याय संहितेच्या कलम एकशे नऊ, एकशे सव्वीस, दोन, एकशे एकोणीस, एक, एकोणतीस सहा, तीनशे बावन्न, तीनशे एक्कावन्न, दोन, तीन, तीन, पाच अन्वये गुन्हे नोंदवण्यात आले असून पोलिसांनी निलेश इंगळे, अजय तायडे व निलेश वायचोळ या तीन आरोपींना गजाआड करण्यात आले आहे. आकाश इंगळे हा मात्र पसार होण्यात यशस्वी झाला आहे. या प्राणघातक हल्ला प्रकरणाचा पुढील अधिक तपास नांदुरा पोलीस करीत आहे.